सिंधुदुर्गातील चिपी विमानतळावरील विमानसेवा आता लवकरच सुरू होणार आहे. मंत्रिमंडळाने सुविधांसाठी मान्यता दिली आहे, असे मत पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केले.
आमचा चिपी विमानतळ, जो विमानतळ काही काळापासून काही तांत्रिक कारणामुळे बंद होता, मग त्या बाबतीमध्ये खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणेसाहेब हे सातत्याने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत होते. केंद्राचे जे एव्हिएशन मंत्री आहेत रेड्डीजी, त्यांच्याकडे सातत्याने त्यांच्याशी पाठपुरावा केला आणि व्ही जी एफ स्कीमच्या अंडर व्हायबिलिटी गॅप फंडिंग या अंतर्गत ह्या विमानतळाला लवकरात लवकर सुरू करावं, कायमस्वरूपी सुरू करावं या दृष्टिकोनातून केंद्राची मान्यता सन्मान्य राणे साहेबांनी आणली आणि ते केंद्रीय मंत्रींनी संबंधित खात्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ना ते पत्र गेल्या आठवड्यात त्यांनी लिहिलं आणि मग ह्या मंत्रिमंडळामध्ये त्या बाबतीमध्ये निर्णय झाला आणि आता चिपी विमानतळाचा मार्ग कायमस्वरूपी मोकळा झालेला आहे. व्ही जी एफ स्कीमच्या अंतर्गत त्या ज्या काही सवलती आम्हाला चिपी विमानतळाला उपलब्ध करून द्यायच्या आहेत त्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे.